आपल्याला एका भक्तिमय वातावरणाची ओळख करून देणार आहोत. अमरावती शहरात सुरू असलेल्या संगीतमय भागवत कथेत आज आपण भगवान विष्णूंच्या विविध अवताराचे वर्णन करण्यात आले. नर्मदापुरमचे प्रसिद्ध भगवताचार्य पंडित श्री गणेशरामजी शास्त्री यांच्या मुखातून कथा ऐकण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली. पाहुयात हा सविस्तर रिपोर्टमध्ये.
अमरावती शहरातील श्री साहू मंगल कार्यालयात सम्राट परिवाराने आयोजित केलेल्या संगीतमय भागवत कथेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. विगत तीन दिवसांपासून नर्मदापुरम येथील भगवताचार्य पंडित श्री गणेशरामजी शास्त्री यांच्या मधुरवाणीने भागवत रस वाहत आहे. ही कथा सर्व पितरांच्या तर्पण, शांती आणि मोक्षासाठी आयोजित करण्यात आली आहे. या कथेमध्ये शास्त्रीजींनी भगवान विष्णूंच्या विविध अवतारांचे सुंदर वर्णन केलेत. त्यांनी मत्स्य अवतार, वामन अवतार आणि नरसिंह अवतारांच्या कथांचे सविस्तर निरूपण केलेत. त्यानंतर त्यांनी प्रभू श्रीरामांच्या जन्माची आणि त्यांच्या जीवनाची गाथा सांगितली. मुख्य प्रसंग भगवान श्रीकृष्णांच्या जन्माचा होता, ज्यामध्ये त्यांनी सोळा कलांनी परिपूर्ण अशा महाअवताराचे वर्णन केले. शास्त्रीजींच्या प्रवचनांनी संपूर्ण सभागृह भक्तिरसात न्हावून निघाले होते. या कथेत सहभागी होण्याकरिता अमरावती शहरातील असंख्य भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर अशा प्रकारे amravatiमध्ये भागवत कथेच्या माध्यमातून भक्तीचा महासागर वाहत आहे. पुढील काही दिवस ही कथा अशीच सुरू राहील आणि भाविकांना आध्यात्मिक आनंदाची अनुभूती देईल.